पाच कोटीच्या बंगल्याच्या मालकाची आई रस्त्यावर विकते भाजी. विठ्ठल काका आणि रुक्मिणीबाई खूप कष्ट करत होते. कारण सर्वसाधारण कुटुंब. सकाळची भाकरी खाल्ली तर दुपारच्या भाकरीची पंचायत व्हायची. आज काम केलं तर उद्या खायला मिळायचं. एवढे हालाखीची परिस्थिती असून सुद्धा कष्ट करणं काही चुकत नव्हतं. त्या दोन्ही पती पत्नीने असं ठरवलं होतं की कष्टाशिवाय आमच्या जीवनाला पर्याय उरला नाही. घरचे ते अठरा विश्व दारिद्र्य आणि त्याच दारिद्र्यामध्ये विठ्ठल काकांच्या आणि रुक्मिणीबाईच्या पोटी जन्माला आलं एक रत्न. रुक्मिणीबाई आणि विठ्ठल काकांनी आनंद तर व्यक्त केला मुलगा झाला म्हणून, परंतु घरची परिस्थिती अशी ही हालाखीची, त्यात जन्माला आलंय पोरगं, त्याला संपत्ती आणायची कुठून? निदान मुलगी आली असती तर लग्न करून परक्यांच्या घरी तरी गेली असती. आता मुलगा झालाय, याच्यासाठी आपल्याला खूप कष्ट करावे लागतील. रुक्मिणीबाईंनी विठ्ठल काकांना समजावून सांगितलं, अहो असं काय बोलताय, मुलगा मुलगी असा कुठला भेदभाव करायचा नसतो. काय सांगावं, आपल्या पोटी मुलगा आलाय तोच आपल्याला उद्या दिवस बदलेल. फक्त संस्कार देणे आपल्या हातामध्ये आहे, बाकी काय करायचं ते त्याच्या हातामध्ये आहे. विठ्ठल काकांनी रुक्मिणीबाईचं बोलणं ऐकून तेवढ्याच जोमाने कष्ट करायला सुरुवात केली. बघता बघता मुलगा पाच वर्षाचा झाला. रुक्मिणीबाईंनी मुलाचं नाव ठेवलं होतं सार्थक. आणि ते सगळ्यांना सांगायच्या, माझा सार्थक आमच्या जीवनाचे सार्थक केल्याशिवाय राहणार नाही. आणि हे शब्द जेव्हा त्या मुलाच्या कानावरती यायचे तो विचार करायचा, सार्थक म्हणजे नक्की काय? परंतु नक्कीच काहीतरी मोठा अर्थ दडलेला असणार आहे. आणि आई म्हणते ना, म्हणजे नक्कीच मला ते करायचं आहे. मनामध्ये आईचे शब्द कोरून ठेवले. दोन्ही आईवडील आपल्या मुलासाठी मरमर कष्ट करत होते आणि त्या सार्थकला लहानाचं मोठं करत शिक्षण देत होते. तसंच सार्थक हा लहानपणापासून अतिशय हुशार, ताट मानेने चालणारा मुलगा होता. बघता बघता सा सार्थकने दहावीच्या बोर्डामध्ये देखील नंबर काढला आणि त्याच्या अभ्यासातल्या प्रगतीने त्यांनी शाळेचे नाही तर संपूर्ण गावाचे नावही उज्ज्वल केलं होतं. त्यामुळे त्याचं खूप कौतुक आणि अभिनंदन देखील सर्वांनी केलं. हे सगळं झाल्यानंतर पुढचा प्रश्न असा उद्भवला. विठ्ठल काका आणि रुक्मिणीबाई म्हणाल्या, मुलगा एवढा हुशार आहे, परंतु आता पुढचं ॲडमिशन घेण्यासाठी आपल्याकडे पैसे देखील नाही, करावं काय? मुलाला देखील या गोष्टीची जाणीव होती, परंतु विठ्ठल आणि रुक्मिणीबाईचे कष्ट मात्र संपूर्ण गाव बघत होते. म्हणून गावाने एक निर्णय घेतला होता. सार्थकच्या शिक्षणासाठी दरवर्षी प्रत्येकाला स्वइच्छेने जेवढी मदत करायची आहे तेवढी मारुतीच्या मंदिरामध्ये आणून गोळा करायची आणि वर्षाला जमेल तेवढे पैसे त्याच्या ॲडमिशनसाठी त्याला दिले जायचे. बघता बघता सहा वर्ष कधी उलटून गेली समजले देखील नाही आणि सार्थकचे शिक्षण संपूर्ण गावाने केले. विठ्ठल काकांना आणि रुक्मिणीला गावचे उपकार मानावे तेवढे काही कमीच होते. माझ्या गावाने माझ्या मुलाला शिकवलं हा मोठा अभिमान होता त्यांना. सार्थकची एम बी एची डिग्री पूर्ण झाल्याच्या नंतरला इंग्लंडसारख्या मोठ्या देशामध्ये जाऊन मार्केटिंगच्या माध्यमातून आपलं असं एक वेगळं नाव त्याने कमावलं होतं. म्हणतात ना, एक युनिकनेस असतो, तो सार्थकमध्ये दडलेला होता. आणि ती मार्केटिंगची पद्धत शिकून त्याने गावामध्ये सगळ्या गावकऱ्यांसोबत चर्चा करून सांगितलं, आपल्या गावामध्ये जो काही भाजीपाला पिकत आहे तो डायरेक्ट आपण इंग्लंडला एक्सपोर्ट करायचा, ती जबाबदारी माझी राहील आणि यातून आपल्याला दुप्पट पैसे मिळतील. आणि सार्थक हुशार असल्यामुळे संपूर्ण गावाने त्याचं ऐकलं आणि थेट भाजीपाला सार्थकच्या अंडर इंग्लंडला एक्सपोर्ट करू लागले. त्यातून त्यांना दुप्पट पैसे मिळू लागले आणि संपूर्ण गाव हे श्रीमंत झालं. रुक्मिणी नेहमी विठ्ठल काकांना म्हणायची, तुम्ही म्हटले होते ना मुलगा कशाला झालाय आता, याला प्रॉपर्टी कोण कमवणार, त्यापेक्षा मुलगी झाली असती तर लग्न करून दुसऱ्यांच्या घरी निघून गेली असती. बघा, त्याच सार्थकने फक्त आपलं घरच नाही तर संपूर्ण गाव श्रीमंत केलेलं आहे. माझ्या सार्थकने माझ्या जीवनाचे सगळे सार्थक केले. रुक्मिणीबाई सगळ्या गावाला आनंदाने सांगत होती. आणि सार्थक देखील त्याच्या हुशारीवर इतकं काही कमावलं होतं की पाच कोटीचा बंगला, दर दारापुढे काही लाखांच्या गाड्या उभ्या होत्या. परंतु कोणत्याच गोष्टीचा घमेंड नसणारा हा सार्थक होता. आणि ह्याच सार्थकची आई मात्र तिने शेवटच्या क्षणापर्यंत कष्ट सोडले नाही. ती नेहमी म्हणायची, या कष्टामुळेच आज माझा सार्थक घडला आहे. या कष्टाची जाणीव आणि काळ्या मातीची निष्ठा ही मला विसरता कामा नये. म्हणून रोज शेतातून निघणारा भाजीपाला घेऊन ती पंचवीस लाखाच्या गाडीमधून विकायला जात होती. आणि ज्यावेळी गाडीतून भाजीपाला बाहेर काढ काढला जात होता तेव्हा तो एक ताडपत्रीवर अंथरून त्याच्यावर नीटनेटक्या पद्धतीने लावून विकायला ठेवला जायचा. तेव्हा मात्र ते पाहण्यासाठी गर्दी जमायची. अरे, पंचवीस लाखाच्या गाडीमधून बाई भाजीपाला विकायला येते आणि तेही रोडवर. लोकांना प्रश्न पडायचा, यामागे नक्की काय कारण असावं. कधी कधी तर सार्थक देखील आपल्या आईला घेऊन सोडवायला यायचा आणि त्यांना बघून लोक आश्चर्याच्या नजरेने त्यांच्याकडे बघायचे. पाहता पाहता ही बातमी खूप व्हायरल झाली आणि सार्थकच्या त्याच्या आईबाबांचा संपूर्ण गावात सत्कार करण्याची लोकांनी दखल घेतली. आणि त्या सत्काराच्या वेळी सार्थकला बोलण्यासाठी दिल्यानंतर सार्थकने सांगितलं, मी आज जे काही आहे ते फक्त माझ्या आई बाबां बा वडिलांमुळे नसून तर माझ्या या गावामुळे देखील आहे. माझं गाव माझा अभिमान आहे. त्यानंतर सार्थक सार्थकच्या आईला बोलण्यासाठी बोलवलं आणि सार्थकच्या आई रुक्मिणीबाईंना लोकांनी प्रश्न विचारला, रुक्मिणीबाई, तुमचा मुलगा सार्थक याचा पाच कोटीचा बंगला, कितीतरी लाखांच्या गाड्या आज तुमच्या दारासमोर उभ्या आहेत, घरात एकही असा नोकर नाही आणि त्यातल्या त्यात तुम्ही रोज पंचवीस लाखाच्या गाडीमधून मध्ये बसून भाजी विकायला रोडवर बसता, त्याच्या मागचं कारण काय? त्यावेळी सार्थकच्या आईचे म्हणजे रुक्मिणीबाईचे उत्तर होतं, जी गरिबी आम्ही अनुभवली आहे ती जवळपास सगळ्या गावाला माहीत आहे आणि सार्थकला देखील माहीत आहे. आज जे काही आहे ते फक्त सार्थकचे कष्ट, आणि गावचा पाठिंबा यामुळे आहे. त्यामुळे गरिबीत कधी लाजू नये आणि श्रीमंती आली तर कधी माजू नये. म्हणून मी आजही त्या काळ्या आईची सेवा करून माझा रोजचा दिवस घालवते. आणि रुक्मिणीबाईचे उत्तर ऐकून सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. मित्र हो, ही घटना मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी टिपलेली आहे. ज्यावेळी ती म्हातारी आजी एवढ्या मोठ्या लाखांच्या गाडीमधून भाजी विकायला रोडवर बसते तेव्हा मला देखील प्रश्न पडला होता, का बसली असावी? आणि तेव्हा मी जाणून घेतलं. सुरुवातीला लोक नाव ठेवायची, बोलत होती त्या आजींना घरामध्ये काहीतरी त्रास असेल म्हणूनच त्या बाहेर काम करतात. परंतु जेव्हा त्या आजीचे मत ऐकले तेव्हा प्रत्येकाचा गैरसमज हा दूर झाला. मित्र हो, आजच्या कथेमधून मला एवढंच सांगायचं आहे की मनामध्ये जिद्द ठेवून कष्ट केले ना, एक ना एक दिवस आपले स्वप्न मात्र नक्की साकार होत असतं. त्यामुळे हरायचं नाही, जिद्द सोडायची नाही, स्वप्न पाहत राहायची आणि ते पूर्ण करण्याच्या रस्त्याने वाटचाल करायची. आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या मराठी स्टोरी स्टार या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.